नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं अशी उक्ती आमच्या बालपणापासून आम्ही ऐकलेली आहे. आणि दिसतं तसं नसतं म्हणजे काय? दिसतं तसं असतं सुद्धा, पण सगळंच दिसतं तसंच असतं असं नाही. अनेकदा असंही म्हटलं उक्ती आहे की दुरून डोंगर साजरे. लांबून आपण डोंगर बघतो, त्याचा तो आकार, त्याच्यावर छोटी छोटी आणि पुढे पुढे आल्यावर मोठी होत जाणारी झाडं, तर ते डोंगर फार काय म्हणतात ते मनोरंजक दिसतात, मनाला भुरळ घालतात वगैरे, निसर्ग सौंदर्य वगैरे वगैरे. पण ज्यावेळेला तो डोंगर चढायला तुम्ही लागता तेव्हा तो चढ आणि तो कष्टप्रद रस्ता किंवा पायवाट असते, त्याने तुमची दमछाक होते. आणि म्हणून म्हटलेलं आहे की दुरून डोंगर साजरे. तीच कथा दिसतं तसं नसतं आणि जग फसतं असं म्हणतात. बातमी मित्रांनो तशीच असते. ती बातमी डोळसपणे बघितली नाही आणि नुसती डोळसपणे बघून चालत नाही, तर ती बातमी समजून सुद्धा घ्यावी लागते. की वरकरणी आपल्याला दिसतंय ते दिसतंय, पण त्याच्या मागे जे अनेक संदर्भ असतात ते जर आपण व्यवस्थित समजून घेतले नाही तर आपण त्याचा भलताच अर्थ लावतो. उदाहरणार्थ, काल ashokchavan, काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री, यांनी अचानक विधानसभेच्या आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सोपवला आणि नंतर माजी आमदार अशी खाडाखोड करून आपल्या काय त्या लेटर हेडवर पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना आपला पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा पाठवून दिला आणि त्यामुळे खळबळ माजली. आता साहजिकच ashokchavan हे आता भाजपत जाणार ही चर्चा सुरू झाली. पण ही वरकरणी दिसरा दिसणारी बातमी आहे, कारण काल परवाच काँग्रेसचेच बाबा सिद्दीकी नावाचे माजी आमदार आणि माजी मंत्री काँग्रेस पक्षाचा त्याग करून अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झालेले आहेत. चौदा पंधरा जानेवारीला काँग्रेसचेच माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा यांनी सुद्धा काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आणि ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात सहभागी झाले. ज्यावेळेला असं होतं तेव्हा पुढच्या निवडणुकीतलं तिकीट मिळवण्यासाठी ते आलेत. एवढ्या सहजगत्या मित्रांनो राजकारण चालतं का?
म्हणजे लागोपाठ मिलिंद देवरासारखा उमेदवार दक्षिण मुंबईत काँग्रेसच्या तिकिटावर पराभूत झालाय आणि तिथून शिवसेना भाजप युतीचे उमेदवार <clears throat> म्हणून अरविंद सावंत निवडून आलेत. अर्थातच मोदी लाटेत आलेत, मोदींच्या नावावर आलेत. बाबा सिद्दीकी सुद्धा एकदा तरी पराभूत झालेले आहेत. अशा पार्श्वभूमीवर तिथून जिंकणारा उमेदवार जर भाजपकडे असेल आणि भाजपचा भाजपचा उमेदवार त्या त्या मतदारसंघात खात्रीपूर्वक निवडून येणार असेल तर आधी पडलेल्या एखाद्या उमेदवाराला उचलून आणून आपली हक्काची जागा बहाल करण्याइतका भाजप हा दुधखुळा पक्ष नाही. अर्थात असं करणार नाही असं नाही आहे, पण तसं करण्यामागे काहीतरी वेगळा हेतू असावा लागतो. ashokchavan हे दोन हजार चौदाच्या मोदी लाटेमध्ये लोकसभेवर नांदेड मतदारसंघातून निवडून गेले होते. आणि नुसतं नांदेड नाही, नांदेडला लागून असलेल्या हिंगोली या लोकसभा मतदारसंघावर देखील ashokchavan यांचा प्रभाव आहे. पण दोन हजार एकोणीस येता येता मोदींचा प्रभाव इतका वाढलेला होता की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत हिंगोली आणि नांदेड या दोन्ही ठिकाणी काँग्रेसचा दारुण पराभव झाला. त्यात नांदेड या आपल्या बालेकिल्ल्यात ashokchavan सुद्धा पराभूत झालेले आहेत. मग अशा पराभूत उमेदवाराला भाजप अगत्याने आपल्याकडे आणून लोकसभेसाठी उभा करणार. मग लोकसभेत आत्ता जो भाजपचा तिथला गेल्या वेळेला पहिल्यांदा निवडून आलेला, मला वाटतं चिंचोलीकर नावाचा खासदार आहे, त्याचं काय लोणचं घालायचं आहे का? आपल्या असलेल्या खासदाराला घरी बसवायचं, नाराज करायचं आणि त्याच्याकडून पराभूत झालेल्याला हारतुरे देऊन उमेदवारी द्यायची, इतका भाजप हा बेअक्कल लोकांचा पक्ष आहे का? वरकरणी तसं वाटतं मित्रांनो, पण तसंच असतं असं नाही. ashokchavan हा काँग्रेसचा एक दांडगा नेता आहे, माजी मुख्यमंत्री, म्हणजे खूप हलक्यात घेण्यासारखा नाही आहे. निदान दोन चार आमदार त्याच्या गटात असू शकतात, त्याला पुढे करून काँग्रेसमध्ये मोठी फूट घडवून आणता येते, हे सगळं सत्य असलं तरी त्याचे त्याला केवळ नांदेड या मतदारसंघासाठी बोलवला जाऊ शकत नाही याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून हे दिसतं वरकरणी की नांदेडचे लोकसभा, नांदेडमधून विधानसभा, मुख्यमंत्री, अरे पण नांदेड मतदारसंघ जर भाजपकडे आहेच तर मग अशोक चव्हाणांची भाजपला गरज काय? याचा अर्थच नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या पलीकडे अशोक चव्हाणांचा काही उपयोग आहे का या दृष्टीने या घडीत घटनेकडे बघावं लागेल. आता लक्षात घ्या मित्रांनो की बारा फेब्रुवारीला अशोक चव्हाणांनी राजीनामा दिलेला आहे. लोकसभेला अजून वेळ आहे, इतकी घाई करण्याची गरज नाही आहे. आणि नांदेडमध्ये तर भाजपला उमेदवाराची सुद्धा गरज नाही आहे. तरी अर्थात मी बोलतोय त्यावेळेला ashokchavan हे अजून भाजपमध्ये प्रवेश झालेला नाही आहे, पण तो होईल हे गृहीत आहे, अन्यथा अशा रीतीने त्यांनी राजीनामा दिला नसता. त्यामुळे ashokchavan हे दोन दिवस विचार करून निर्णय घेणार <clears throat> असं कितीही म्हणत असले तरी भाजपशी पूर्ण सौदा पक्का झाल्यानंतरच त्यांनी आपल्या आमदारकीचा आणि काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि म्हणून मुद्दा असा आहे की जर लोकसभेसाठी ashokchavan नको असतील तर मग इतकं तडकाफडकी त्यांनी आमदारकी सोडून भाजपमध्ये जाण्याची पूर्वतयारी करण्याची गरज काय? तर त्याचं कारण मला जे वाटतं ते असं आहे की ashokchavan हे आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचं कंबरडं मोडण्यासाठी उपयुक्त असलेला नेता नक्की आहे, नक्की आहे. जे काँग्रेसचे उमेदवार ठरतील त्यांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये जमीन पोखरून जमीनदोस्त करण्यासाठी ashokchavan यांचा उपयोग होऊ शकतो. कारण त्यांनी मुख्यमंत्री म्हणून, प्रदेशाध्यक्ष म्हणून काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. अनेक चांगले संबंध असलेले काँग्रेसचे नेते, आमदार वेगवेगळे त्यांच्याकडे आहेतच. पण वेळ जर तुम्ही बघितली तर याच महिन्याच्या सत्तावीस तारीखला महाराष्ट्रातल्या राज्यसभेच्या सहा जागांसाठी मतदान व्हायचं आहे. त्या संबंधातला व्हिडिओ मला वाटते दोन तरी व्हिडिओ मी यापूर्वी केलेले आहेत आणि त्याचं जे गणित आहे ते गणित बघितलं तर सहापैकी अवघी एक जागा काँग्रेस पक्षाला मिळू शकत होती किंवा मिळू शकते आहे, कारण काँग्रेस पक्षाकडे त्रेचाळीस आमदार आहेत आणि राज्यसभेचा खासदार पहिल्या फेरीत निवडून आणण्यासाठी काहीतरी एक्केचाळीस आमदारांचा कोटा दिलेला आहे. त्यामुळे ज्याला पहिल्या फेरीमध्ये एक्केचाळीस मतं मिळतील आमदारांची विधानसभेच्या, तो पहिल्या फेरीत राज्यसभेसाठी निवडला जाणार आहे.
एकनाथ शिंदे यांच्या गटाकडे चाळीस आमदार आहेत आणि एखाद दुसरा अपक्ष पकडला तर त्यांचाही एक राज्यसभा सदस्य हा पहिल्या फेरीत सहज निवडून येणार आहे. अजितदादांकडे एक्केचाळीस किंवा बेचाळीस विधानसभेचे आमदार आहेत, त्यामुळे त्यांचा सुद्धा एक खासदार राज्यसभेचा सहजगत्या निवडून येणार आहे. भाजपकडे अधिकृतपणे भारतीय जनता पक्षाचे म्हणून एकशे चार आमदार आहेत. त्या एकशे चार आमदारांच्या बळावर एक्केचाळीस जुने ब्याऐंशी दोन खासदार पहिल्या फेरीत थेट निवडून येतात, पण ब्याऐंशी बाजूला केले तर उरतात बावीस. भाजपकडे बावीस भाजपकडे बावीस आमदार आहेत, त्यामुळे तिसरा खासदार सुद्धा भाजप निवडून आणू शकतं. आणि हे दोन वर्षापूर्वी, पावणे दोन वर्षापूर्वी ही किमया देवेंद्र फडणवीसांनी घडवून दाखवलेली आहे. शिवसेनेचा दुसरा उमेदवार जो कोल्हापूरचा जिल्हा प्रमुख होता त्याला देवेंद्र फडणवीसांनी पराभूत केला आणि कोल्हापूरचा धनंजय महाडिक निवडून आणला होता. तेव्हा महाविकास आघाडीच्या वेगवेगळ्या पक्षातले म्हणजे शिवसेना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, यांच्यातले आमदार फोडून त्यांची दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाची मतं भाजपच्या तिसऱ्या म्हणजे धनंजय महाडिक या उमेदवाराला मिळतील असा परफेक्टली प्लॅन देवेंद्र फडणवीसांनी यशस्वी केला होता. आणि आज तर भाजप सत्तेत आहे आणि भाजपकडे लहान मोठ्या वेगळ्या पक्षांची बेरीज केली तर एकशे पंधरा आमदारांचं गणित आहे आणि त्यामुळे तीन खासदार निवडून आणायचे तर भाजपला एकशे तेवीस एकशे तेवीस विधानसभेचे आमदार लागतात. आता लक्षात घ्या मित्रांनो, जर एकशे अठरा वीस असतील तर भाजपला पाच सहा आणखीन आमदार गळाला लागले की तीन खासदार आरामात निवडून येणार आहेत. गेल्या वेळेला सुद्धा आले होते. म्हणजे भाजपचे तीन, एकनाथ शिंदेंचा एक आणि तुमच्या अजितदादांचा एक, असे पाच खासदार हे महाविक महायुतीचे आरामात निवडून येणार याविषयी कोणाच्याही मनात शंका नाही. आणि जो सहावा उमेदवार आहे तो सहावा उमेदवार काँग्रेसचाही आरामात निवडून येऊ शकतो, कारण काँग्रेसकडे त्रेचाळीस आमदार आहेत.
त्यामुळे सहाच्या सहा उमेदवार उभे केले तर बिन बिनमताने मतदानाने महाराष्ट्रातली राज्यसभेची निवडणूक पूर्ण होऊ शकते. पण तसं होईल का? तसं होईल का? कारण मध्येच एक बातमी आली आहे की उद्धव ठाकरे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या मदतीने अनिल देशमुख यांना सातवा उमेदवार म्हणून उभं करण्याच्या तयारीत आहेत. त्याच्यासाठी त्यांच्याकडे काय तेरा चौदा आमदार आहेत, शरद पवारांकडे तेरा चौदा आहेत, म्हणजे तेरा दुने सव्वीस, पंचवीस सव्वीस आहेत, आणखीन सतरा अठरा जे काय आमदार हवेत ते उद्धव ठाकरे कुठून आणणार याचा पत्ता नाही. आणि त्याखेरीज त्यांचेच जे आमदार आहेत, अजितदादा आपला शरद पवारांचे किंवा उद्धव ठाकरे यांचे, ते सुद्धा खात्रीपूर्वक उद्धव ठाकरेंनी पुढ्या केलेल्या उमेदवाराला मतं देतील याची कुठलीही ग्वाही आज देता येत नाही आहे. असो, त्यामुळे उद्धव ठाकरे सातवा उमेदवार उभा करणार अशी बातमी आहे. पण त्याच्या आधीपासूनची अशी एक बातमी आहे की भाजप कदाचित चौथा उमेदवार राज्यसभेला उभा करू शकते. म्हणजे भाजपकडे तिसरा उमेदवार पण छाती ठोकपणे निवडून आणण्याइतके पूर्ण संख्येने एकशे तेवीस आमदार नाही आहेत, तरीही भाजप तिसरा का सोडा चौथा उमेदवार उभा करण्याच्या तयारी आहे. आणि ही गंमत आहे मित्र. ashokchavan हे अचानक इकडे आलेत किंवा येणार आहेत असं जेव्हा मी म्हणतो तेव्हा राज्यसभेचा संदर्भ जोडला तर मग ashokchavan बारा फेब्रुवारीला घाईगर्दीने आपली आमदारकी सोडतात, पक्ष सोडतात, त्याचं कारण आपल्याला सापडू शकतं. दोन हजार बावीसच्या जून वीस वीस जून रोजी विधान परिषदेचं मतदान झालं होतं, तेव्हा दहा जागांसाठी निवडणूक होती. भाजपने मत आमदारांची संख्या, मतांची संख्या कमी असतानाही पाचवा उमेदवार उभा केला होता आणि तो निवडून आणला. त्यामुळे दहावा उमेदवार आमदार निवडून आणताना काँग्रेसचेच दोन आमदार यांच्यात लठ्ठालठ्ठी अखेरची झाली. जगताप विरुद्ध हंडोरे अशी लढत झाली. त्यात एक नंबरचे हंडोरे मागे पडले आणि दोन नंबरचे जगताप निवडून आले, कारण जगताप यांच्याकडे मतं मिळवण्याची क्षमता होती.
आणि त्यामुळे एक नंबरचा उमेदवार असून सुद्धा हंडोरे पराभूत झाले. सांगायचा हेतू असा मित्रांनो की भाजपकडे या क्षणी तिसरा राज्यसभेचा खासदार निवडून आणण्याची खात्रीलायक परिस्थिती आहे, पण तरीही चौथा उमेदवार उभा करायचा याचा अर्थच जी महाविकास आघाडीतल्या चौथ्या आपल्या महाविकास आघाडीतल्या उमेदवाराला शेवटची सहावी जागा मिळू शकते त्याला देखील सुरुंग लावायचा. आणि तो सुरुंग लावण्यासाठी महायुतीला सरळ सोट पाच जागा मिळत असतानाही सहावी जागा बळकवण्याचा डावपेच खेळायचा, याला देवेंद्र फडणवीस म्हणतात. याला देवेंद्र फडणवीस म्हणतात. फडणवीसांचा आत्मविश्वास इतका दांडगा आहे की ते भाजपचे तीन, अजितदादांचा एक, एकनाथ शिंदेंचा एक असे पाच राज्यसभा सदस्य निवडून येण्याविषयी निश्चिंत आहेत. पण त्यांना सहावा राज्यसभा सदस्य सुद्धा भाजपचाच निवडून आणायचा आहे, महायुतीचा निवडून आणायचा आहे. आणि राज्यसभेचं मतदान हे डायरेक्ट मतदान नसतं, ते प्राधान्यक्रमाचं मतदान असतं. म्हणजे तुम्ही एकाच वेळेला तीन चार पाच लोकांना मत देऊ शकता. त्यामध्ये सगळ्यात पहिलं प्राधान्य आहे ते मत पहिल्यांदा मोजलं जातं आणि त्या पहिल्या क्रमांकाच्या मतावर एकेचाळीस मिळालेले निवडून येतात. पण एकेचाळीस मतं मिळालेली नाहीत अशा उमेदवारांना दुसऱ्या प्राधान्याची मतं आहेत का हे चेक केलं जातं. आणि ते चेक केलं जात असताना जे ऑलरेडी जिंकलेले आहेत त्यांच्या मतपत्रिकेमध्ये दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाची जी मतं असतात ती मोजली जातात. आणि इथे राज्यसभा निवडणुकीचं सगळं जे काय रोंबाट आहे, गुंतागुंत आहे, ती अतिशय चतुराईने जो मांडू शकतो तो तिसरा आणि चौथा उमेदवार सुद्धा निवडून आणू शकतो. ashokchavan हे काँग्रेसच्या आमदारांची मतं फोडून भाजपचे राज्यसभा सदस्य होण्याच्या शक्यतेचा विचार करा, होण्याच्या शक्यतेचा विचार करा. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याच आमदारकीचा राजीनामा देऊन अशोक चव्हाणांनी राज्यसभा निवडणुकीतलं काँग्रेसचं एक मत संपवलेलं आहे. पण जी काय बेचाळीस त्रेचाळीस मतं राहिलीत त्याच्यामधली पंधरा वीस मतं ते फोडणार असतील तर मग राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेना यांच्यातली दहा दहा मतं काढून ashokchavan हे राज्यसभेवर सहावा उमेदवार, एकूण महाराष्ट्रातला सहावा उमेदवार म्हणून निवडून येऊ शकतात. काँग्रेसचा जो कोणी असेल त्याला पराभूत करू शकतात आणि भाजपचा चौथा राज्यसभा खासदार म्हणून राज्यसभेत पोहोचू शकतात. त्यामुळे पंधरा का सोळा जाने फेब्रुवारीला राज्यसभा सदस्य निवडणुकीचं उमेदवारी अर्ज भरायची शेवटची मुदत आहे. त्याच्यापूर्वी, त्याच्या आधी ashokchavan भाजपत दाखल होतील आणि भाजपतर्फे त्यांना चौथा उमेदवार बनवला जाईल आणि बाकीच्या पातळीवर महाराष्ट्रात त्यांना भाजपचं एक महत्त्वाचं सन्मानाचं पद दिलं जाईल. त्यांना आपल्या मुलीला राजकारणात प्रस्थापित करायचं आहे, त्यातसुद्धा भाजप त्यांना मदत करील. ही सगळी पार्श्वभूमी बघितली तर मला असं वाटतं की भाजप राज्यसभा निवडणुकीत जो चौथा उमेदवार उभा करणार अशी चर्चा गेल्या आठ दहा दिवसापूर्वी चालू झाली, त्यातला चौथा उमेदवार हे ashokchavan असू शकतात. मित्रांनो, आत्ता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.